मुंग्या माणसांसारख्याच शेती करतात. मुंग्यांची माणसांसारखीच वेगळी कचराकुंडी असते आणि माणसांसारखीच वेगळी स्मशानभूमी देखील असते. हे ऐकून तुम्हाला कदाचित आश्चर्य वाटेल. जगभरात मुंग्यांच्या जवळजवळ पंधरा हजार जाती आहेत आणि नुसत्या लाल नाही तर काळ्या मुंग्यासुद्धा कडकडून चावतात. अजूनही अनेक आदिवासी भागांमध्ये ओंबील नावाची लाल मुंगी जी झाडावरती असं पान एकत्र करून घरटं बांधते, त्याची चटणी खाल्ली जाते आणि ती चटणी चवीला अतिशय चांगली असते आणि त्यातून वेगवेगळे न्यूट्रिएंटसुद्धा मिळतात. जी तुम्हाला जमिनीवर वारुळ दिसतात ती मुंग्यांची नसून वाळवीची असतात आणि मुंग्यांची वारुळ ही जमिनीच्या खालीच असतात. मुंग्या बुरशांची शेती करतात आणि ॲफिड नावाच्या किडीची सुद्धा शेती करतात. त्या ॲफिडपासून मुंग्यांना गोड स्राव मिळतो आणि त्या बदल्यात मुंग्या त्या ॲफिडचं संरक्षण करतात. ज्याप्रमाणे आपली मुलगी सासरी जाताना आपण तिला धान्य देतो, बी देतो, त्याचप्रमाणे एखादी मुंगी वारूळ सोडून जात असताना त्या मुंग्या तिला बुरशीचं बियाणं देखील देतात. एक मुंगीची जात नष्ट झाली तर जंगलातले सिंह नष्ट होतो असा सुद्धा रिसर्च केलेला आहे. मग तुम्हाला या मुंग्यांबद्दल भारी भारी ऐकायला आवडत असेल तर डेव्हिड ॲटरबर्ग्स यांची अँट माउंटन ही यूट्यूबवरची डॉक्युमेंटरी नक्की बघा किंवा नंदा खरे यांनी लिहिलेलं वारुळ पुराण पुस्तक वाचा, तुम्हाला मुंग्यांबद्दल असंख्य माहिती मिळेल. आणि त्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आत्ताच यूट्यूबवर सुरू झालेला जंगल एकॉज नावाचा मराठी चॅनल आहे, ज्याच्याबद्दल जंगल, मुंग्या आणि साप यांच्याबद्दल वेगवेगळी माहिती दिली जाते. त्यांनीच काही दिवसापूर्वी मुंग्यांबद्दलचा एक दीड तासाचा पॉडकास्ट रिलीज केला, तर तो जरूर बघा. आणि आपल्या सगळ्यांना विनंती आहे की त्या पॉडकास्टला तुम्ही सबस्क्राईबसुद्धा करा, कारण असे काही विषय घेऊन पॉडकास्ट करणं हे अत्यंत अवघड काम असतं, कारण सगळेच ते बघत नाहीत. त्यामुळे त्यांना सबस्क्राईब करा आणि अनेक मुंग्यांची माहिती सांगा. आणि तुम्हाला अजून जर काही माहिती माहिती असेल तर आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. धन्यवाद.